नाशिकमधून एक बातमी येते. नाशिकमध्ये अवकाळी पाऊस पडतोय. नाशिक शहरासह ग्रामीण भागात पावसाला सुरुवात झाली. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांची चिंता मात्र वाढवलेली आहे. निर्यातक्षम द्राक्ष खराब होण्याची भीती आता शेतकऱ्यांना सतावते. नाशिकमध्ये अवकाळी सरी बरसलेल्या आहेत. हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला होता, तर जिल्ह्यातील ग्रामीण भागातही अवकाळी पावसानं हजेरी लावलेली. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश खरे. योगेश, काय ताजा अपडेट?
दुपारपासून नाशिक जिल्ह्यामध्ये वातावरण अचानक बदललेलं आहे. पूर्ण ढगाळ वातावरण झाल्यानंतर पावसाची हजेरी ही आपल्याला नाशिक शहरासह अनेक ग्रामीण भागातल्या परिसरांमध्ये दिसून येते. याचा फटका जो आहे तो प्रामुख्यानं कांदा, हरभरा आणि द्राक्ष बाग यांना बसणार आहे. त्यामुळे जी हातची आलेली पिकं होती ही खराब होतील आणि जे त्यापुढे जो भाव त्यांना मिळणार होता तो मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं सर्वात मोठं नुकसान या अवकाळी पावसामुळे झालेलं आहे. हा अवकाळी पावसाचा तीन दिवसाचा अलर्ट हवामान विभागानं दिला होता. त्यानुसार आजचा दुसरा दिवस आहे. अजून उद्याच्या दिवसापर्यंत शेतकऱ्याला शेतकऱ्यासमोर हे संकट गोंगावणार आहे.
निश्चित, धन्यवाद योगेश ताजा अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. ग्रामीण भागातही
Zee चोवीस तास.